हाय, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण cafe मिळणारी एक डिश बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पॅन मध्ये मी दीड कप इतकं पाणी घालणार आहे. इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यावेळी मी त्याच्यामध्ये पालक घालणार आहे आणि पालक हा आपल्याला पाण्यामध्ये ब्लांच करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. आता इथे झाकण काढून पाहायचंय, पालक हा ब्लांच झालेला आहे, म्हणजे पालक जो आहे हा सॉफ्ट झालेला आहे. आता मी हीट ऑफ करणार आहे आणि हा पालक हा काढून घेणार आहे. पालक ब्लांच केल्यामुळे पालकाचा जो एक उग्र वास असतो हा कमी होतो. आता ह्याच्यावरती मी थंड पाणी ओतणार आहे. पालकाचा हिरवा रंग तसाच राहण्यासाठी हे बर्फाचं पाणी होतं ते मी घातलेलं आहे. आणि आता मी हा पालक बारीक चॉप करून घेणार आहे. आता ह्या सेम पॅन मध्ये मी बटर घालणार आहे. त्याच्यामध्ये घालायचा आहे चिरलेला लसूण आणि चिरलेल्या लसणाचा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे चिरलेला कांदा. कांदा मऊ होईपर्यंत हे परतून घेणार आहे आणि हे परतत असताना ही लो ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये मी आता गव्हाचं पीठ घालणार आहे आणि गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचंय आपल्याला आणि भाजताना ही लो ठेवायची आहे. जे आहे हे हलकं भाजलं गेलेलं आहे, त्यावेळी मी ह्याच्यामध्ये Corn घालणार आहे. Corn परतून घ्यायचे आहेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला. त्याच्यावर झाकण काढणार आहोत आपण, फार नाही हे करायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि दूध नॉर्मल टेम्परेचरचं दूध पाहिजे, दूध गरम असता कामा नये. आणि दूध घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे स्टर करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता दुधाला उकळी आलेली आहे, त्यावेळी मी झाकण काढलेलं आहे आणि आपल्याला हे कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घातलंय त्याच्यामुळे दूध हे थिक होणार आहे. दुधाला आता हळूहळू थिकनेस यायला लागलेला आहे, त्यावेळी मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे चवीनुसार. त्याच्यानंतर घालायचे मिक्स हर्ब्स, काळी मिरीची पूड.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मगाशी आपण ब्लांच करून घेतलेला पालक घालायचा आहे आणि मी तो चिरून घेतलेला आहे. वाव, किती सुंदर रंग आलाय पहा. आणि त्याच्यानंतर त्याचा अरोमाही खूप छान येतोय मिक्स हर्ब्सचा. आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि घट्ट होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आता मिश्रण जे आहे ह्याला थोडा घट्टपणा आलेला आहे, पण ह्याला अजून आपल्याला थोडं घट्ट करायचंय. ह्यावेळी मी आता ह्याचं झाकण काढणार आहे. आपण आता झाकण न ठेवता हे घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तुम्ही ह्या ठिकाणी पाहत असाल आपला पालकाचा हिरवा रंग जो आहे हा किती सुरेख हिरवा राहिलेला आहे, तो बिलकुल काळा पडलेला नाहीये. आता तुम्ही इथे पाहत असाल आपलं मिश्रण हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. म्हणजे हा जो सॉसचा थिकनेस तुम्ही चेक करायचा आहे. तो मगाशी थोडा पातळ होता, आता व्यवस्थित घट्ट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी चीज किसून घालणार आहे. ह्याच्यामध्ये मी पाव कप इतकं चीज घातलेलं आहे, कारण की चीज घातल्यानंतरही आपला सॉस हा घट्ट होणार आहे आणि त्याच्यानंतर हा सॉस आपण थंड करून मग ब्रेडमध्ये भरणार आहोत, त्याच्यामुळे तो अजून ठीक होईल. तुम्हाला इथे दिसत असेल आपलं मिश्रण किती चीजी दिसतंय ते. आता मी हीट बंद करते आणि हे थंड करून घ्यायचं आहे.
आता आपलं मिश्रण जे आहे हे थंड झालेलं आहे. आता आपण Spinach Corn sandwich बनवण्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडला मी बटर लावून घेणार आहे.
ला बटर लावणं ऑप्शनल आहे. मिश्रणातल्या चीजमुळे sandwich जे आहे हे बटरी लागण्याची शक्यता आहे.
इथे ब्रेडला मी बटर लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण आता आपली थंड झालेलं मिश्रण घालायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, कारण की मिश्रण जर का व्यवस्थित थंड नाही झालं तर ब्रेड सॉगी होईल. आता मिश्रण व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. आता दुसऱ्या ब्रेडला मी बटर लावून घेणार आहे. ही स्लाइस जी आहे ही मी या ब्रेडवर ठेवलेली आहे आणि इथे मी पॅन घेतलेला आहे. ह्या पॅनला आता गरम करून घ्यायचं आहे. आता जे बटर लावलेल्या पॅनवर आता मी ब्रेड ठेवलेला आहे आणि त्याला छान चारी बाजूने एक रंग येण्यासाठी मी ह्याच्यावर हेवी ऑब्जेक्ट ठेव ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून ब्रेड जो आहे हा प्रेस होतो आणि तो छान त्याला पूर्ण एकसारखा रंग येतो. आता आपण हे दुसऱ्या बाजूला उलट करून घेणार आहोत. वरती उलट करण्याच्या आधी वरती बटर लावायचं आहे.
वाव, किती सुंदर रंग आलाय पहा. आता दुसऱ्या साईडनेही आपण प्लेट ठेवून मस्त असं शेकून घेणार आहोत. आता आपलं हेही टोस्ट करून झालेलं आहे आणि तुम्ही दुसऱ्या साईडनेही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि हा रंग आपण वरून ह्याला प्रेस करून ठेवल्यामुळे आलेला आहे. आता मी हे sandwich सर्व करणार आहे.
तर आपलं cafe style spinach corn sandwich तयार झालेलं आहे. हे चवीला एकदम सुंदर लागतं. आपण पालक खात असल्याचं आपल्याला जाणवतही नाही. ही रेसिपी तुम्ही बनवून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं मी कोल्ड कॉफी सोबत हे sandwich सर्व केलेलं आहे, तुम्हीही हेच कॉम्बिनेशन ट्राय करून पहा.